जालना महानगरपालिका आरपीआयची भाजपकडे सहा जागांची मागणी. जालना महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील Republican Party of India A गटाने भाजपकडे सहा जागांची अधिकृत मागणी केली आहे. आरपीआयचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष ॲड. ब्रह्मानंद चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. प्रमुख मुद्दे. विकासाची संधी. ॲड. चव्हाण यांनी स्पष्ट केले की आमचे नेते केंद्रात भाजपसोबत असून देशाच्या विकासात योगदान देत आहेत. त्याच धर्तीवर जालना शहराच्या विकासासाठी आम्हाला संधी मिळणे आवश्यक आहे. प्रस्ताव सादर. या संदर्भात भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे तसेच भाजपच्या वरिष्ठ समितीकडे रीतसर प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. दबदबा आणि विश्वास. जालना शहरात आरपीआयचा मोठा जनसंपर्क आणि दबदबा आहे. अद्याप भाजपकडून कोणताही अंतिम निर्णय झालेला नसला तरी महायुतीचा धर्म पाळून भाजप आम्हाला सहा जागा नक्कीच देईल, असा विश्वास चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. युतीतील पेच. सध्या राज्यभरात भाजपच्या मित्रपक्षांकडून जागांची मागणी वाढत आहे. जालन्यात आरपीआयने घेतलेल्या या भूमिकेमुळे आता भाजप काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जालन्याच्या सर्वांगीण विकासासाठी आरपीआय कटिबद्ध आहे. केंद्रात आम्ही एकत्र आहोत, त्यामुळे स्थानिक पातळीवरही आम्हाला योग्य प्रतिनिधित्व मिळेल अशी खात्री आहे. ब्रह्मानंद चव्हाण.
जालना महापालिकेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील पक्ष आमचा हा बी जे पीच्या शिवसेनेच्या सोबत असलेला घटक पक्ष आहे. आम्ही अलायन्स पार्टीमधले प एक घटक पक्ष म्हणून प- आहोत आणि ही निवडणूक युतीची एकत्रित शिवसेना, राष्ट्रवादी आणि बी जे पी यांच्यासोबत रिपब्लिकन पक्ष लढणारा आहे. आणि आम्हाला या निवडणूक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सहा जागा, सहा प्रभागामधून उमेदवारी द्यावी म्हणून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. हा प्रस्ताव आदरणीय राम माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे काल मी दिला दिला आहे. या अगोदर माजी आपले आमदार आदरणीय अर्जुन खोतकर यांच्याकडे सुद्धा दिला आहे. राष्ट्रवादीचे माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्याकडे सुद्धा दिला आहे, भास्कर दानवे आहे यांच्याकडं. आणि या महापालिकेचे सर्वस्व असलेले आदरणीय माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना सुद्धा आम्ही हा सहा जागा रिपब्लिकन पक्षाला द्यायच्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे. या प्रस्ताव काल दिल्यानंतर आदरणीय रावसाहेब दानवे पाटलांनी काल माझा आमचा प्रस्ताव घेतला. मी स्वतः होतो, मला बोलवलं, पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा चर्चा केली की रिपब्लिकन पक्ष ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण आमच्या सोबत आहेत हे सुद्धा त्यांनी म्हटलं आणि आम्हाला चांगल्या जागा तुम्हाला प्रतिनिधित्व देऊ या स्वरूपाची काल चर्चा झाली, वार्डवाईज चर्चा झाली. रिपब्लिकन पक्षाची मागणी अशी आहे की आम्हाला सहा जागा आम्ही तुम्हाला मागणी केल्यात. या सर्व प जागा ह्या याच्यामधल्या पाच जागा ह्या राखीव एस सी राखीवसाठी आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक एक मधली एस सीची जागा रिपब्लिकन पक्षासाठी आम्ही मागितलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही याच्या आता प वार्ड क्रमांक बारा ही सुद्धा एस सी आहे.
आणि पंधरा ही सुद्धा एस सी महिलांची रा महिला राखीव आहे. सोळा सुद्धा राखीवच आहे आणि वार्ड क्रमांक नऊ हा ओपन आहे आणि आमच्याकडे ओपनचे उमेदवार चांगला आहे. चौदाचा सुद्धा उमेदवार आहे. असं सहा जागा आम्ही मागितल्यात. एस सीमधल्या आम्हाला आम्ही मागणी केलेल्यापैकी रावसाहेब दानवे पाटलाच्या सोबत चर्चा केल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला एस सीच्या मागितलेल्या जागेमध्ये सकारात्मक चर्चा केली आणि काल म्हटलेत की आमचं आपल्या सगळ्याची एकदा चर्चा होईल, त्यामध्ये तुम्हाला आम्ही प्रतिनिधित्व देऊ. या महापालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाला प्रतिनिधित्व मिळेल आणि आम्ही देऊ असं काल रावसाहेब दानवे साहेबांनी बोललेत आणि चांगली आमची चर्चा झाली.
या निवडणुकीत
युतीमध्ये चर्चा करत असताना सहापैकी एक दोन जागा कमी जास्त झाले तर तीन चार तीन पक्ष चार एकत्र आहोत आम्ही. काही जागेवर आम्हाला मा तडजोड करावं लागेल, तरी तीन चार जागा आम्हाला आग्रहानं आम्हाला मिळाल्या पाहिजे, ही आमची पक्षाची भूमिका राहील. आणि युतीमध्ये आमच्या ह्या तिन्ही चार जागा निवडून येतील, कारण आमचं चांगलं काम आहे. रिपब्लिकन पक्षाचं सर्व कार्यकर्त्याचं काम याच वार्डामध्ये आमचं प्रामुख्यानं काम आहे आणि दाट शक्यता आहे की मित्रपक्ष आम्हाला मदत करतील. बी जे पी आणि शिवसेना, खोतकर आणि दानवे साहेब, अरविंद चव्हाण साहेब, कैलास गोरंट्यालचं प्रामुख्यानं अगोदरचंही काम आमच्या रिपब्लिकन पक्षाला मदत करायचं होतं, आताही आहे. युतीमध्ये ते असल्यामुळे आम्हाला दाट शक्यता आहे की आम्हाला प्रतिनिधित्व मिळेल आणि हे आम्हाला देतील असं रिपब्लिकन पक्षाच्या कालच्या आम्ही झालेल्या चर्चेमध्ये काल मला माझं शंभर टक्के मत झाले. रावसाहेब दानवे पाटील साहेबांनी चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत करू, मदतही करू आणि जागा सोडू असं म्हटले.
भाजप आणि.